नमस्कार, मी पूजा, पूजा मंडले vlog YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर प्रत्येक गृहिणीला पडलेला एक प्रश्न असतोय की आपलं फ्रीज पसारलेलं कधी दिसलं नाही पाहिजे. पेप्सी, लस्सी, दही असं विकायला ठेवले बरं का, आणि त्याचं काय होतंय, असं विकताना म्हणजे गिरायक आल्यानंतर त्यांना दिलं की नाही त्याला भाजीचा वगैरे वास लागतोय. दूध फ्रीजमध्ये ठेवलं किंवा पाण्याचा तांब्या जरी ठेवला फ्रीजमध्ये तर त्याचा असा भाज्यांचा वास येतोय त्याच्यामध्ये, म्हणजे ते दुसऱ्या कुठले पण काय पण असू दे भाज्यांचा वास येतोय बघा. त्याला काय ठेवलं की एखादी बॉटल वगैरे ठेवली तर बॉटलला सुद्धा वास येतोय. ते लय मला पिशव्या पण लागायच्या, प्रत्येक आठवड्याला वेगळी पिशवी शोधायला लागायची. त्याच्यामध्ये सगळ्या पॉलिथिनच ठेवलेल्या असतात, त्या त्यामध्ये भाज्या भरून ठेवतोय आपण, पण त्या आठवडाभर करण्यात येते त्या न येते त्या, पण ते खराब होऊन गेले की ते पिशवीत पाणी होतंय तसंच. मग त्याच्यावर मी एक उपाय सांगते तुम्हाला काय करायचं. तर मी एक ऑनलाईन प्रोडक्ट मागवले, मला कमी किमतीमध्ये मिळाले, पण त्याचा इतका भारी उपयोग होतोय की नाही, मी आठवडाभर वापर करून बघितला त्याचा आणि मग हा रिव्ह्यू टाकलाय बरं का. खूप मस्त आहे, तुम्ही बघा. चला पार्सल मागवले, हे मी रात्री ओपन करून बघितले बरं का, म्हणजे मला काही दम निघाला नाही, रात्रीच्या वेळेलाच आणलेलं म्हणून. आणि ह्याचं मी तुम्हाला दाखवते मी काय मागवले. तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही ठेवल्या भाज्या तर आठवडाभर पण चांगल्या राहते त्या, आणि फ्रीज पण तुमचं पसारल्यासारखं दिसत नाही. तर चला ओपन करूया आपण हे पार्सल आणि बघूयात काय आहे याच्यामध्ये. हे पार्सल मी shopsy मागवले आणि मला जास्त पैसे पण द्यायला लागलेले नाही, ती मला कमी किमतीमध्येच हे मिळाले बरं का. तुम्हाला दाखवते. बघा, हे अशी टोपणं आहे ते, म्हणजे हे अशी सहा टोपणं आहे ती ह्याची. हे असं कंटेनर आहे ते, असं सहा कंटेनर आहे ते बघा. क्वालिटी पण चांगली आहे बघा. याच्यामध्ये हे एक असं ट्रे आहे, म्हणजे असं भाज्या वगैरे काही ठेवल्या तर ह्याला चिपकू नयेत म्हणून हे असं ट्रे दिले ह्याच्यामध्ये छोटस. आणि हे ह्याच्यावरती झाकण आहे, हे असं झाकण लावून, आणि हे का हे बघा इथल्या साईडला आपण असं काढू शकतोय, सहज काढू शकतोय. आणि ह्याच्यामध्ये एकशे शहात्तर रुपये मध्ये मिळाले हे. बघा सेम असंच आहे ते सगळे. तुम्हाला जर हे मागवायचं असेल तर मला कमेंट करा, तुम्हाला लिंक देते मी.
हे बघा, असं सहा कंटेनर आहे ती. आता टोमॅटो घेतले, टोमॅटो भरूया त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने हे एवढं टोमॅटो बसते त्याच्यामध्ये. एक दहा बारा, अजून एक थर असा टोमॅटो तो छोटा छोटा बसू शकतो. असं ठेवायचं.
तर हे कंटेनर मागवण्याच्या आधी बघा किती फ्रीजमध्ये पसारा झाला आहे माझ्या. म्हणजे ह्या बघा किती पिशव्या आहेत आणि ह्यामध्ये सगळ्या भाज्याच भरलेल्या आहेत त्या. आणि नंतर बघा कंटेनरमध्ये भरून ठेवल्यावर किती व्यवस्थित दिसायला लागले फ्रीजमध्ये. तर तुम्ही पण हे प्रोडक्ट मागवून बघा, फ्रीजमध्ये भाज्यांचा आणि पिशव्यांचा पसारा पडणार नाही, फ्रीज व्यवस्थितच दिसेल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.